आता इकडे बघा मित्रांनो, बाबा आहेत ना कुड्याची पानं काढतायत, ते आपलं जे नैवेद्य बनवणार आहोत ना बांधावर जाऊन त्याच्यासाठी. नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या नवीन व्हिडिओमध्ये स्वागत. तर मित्रांनो, आता आपण चाललोय बांधावर नैवेद्य करायला. हे बघा, आपण नैवेद्य घेतलंय. नैवेद्य म्हणजे तांदूळ घेतलेत, नारळ, अगरबत्ती सर्व काही घेतलंय. टोप असेल आतमध्ये एक. तर ते आता आपण मित्रांनो बांधावर जाऊन नैवेद्य बनवणार आहोत देवाचं. कारण आपल्या इकडे ना मित्रांनो एक प्रथा आहे, पूर्वीपासूनच आहे, कुठलंही काम करतो ना त्यावेळी पहिले देवाला आपण नैवेद्य देतो. तसंच आपण कालच बांधण धरलं आहे आणि आता आपल्याला जाऊन तिथे नैवेद्य द्यायचं आहे देवाचं. तर काल तेवढं टाईम नव्हतं आपल्या इकडं बनवायला, नाही तर कालच आपण बनवलं असतं. म्हणून आज आपण थोडंसं लवकर चाललो आहे. आणि काल उदा लावलं आहे, पण आपल्याला काल काय भेटलं नव्हतं उद्यामध्ये मासे. तर आज जाऊन बघूया आपल्याला मिळत आहेत का आणि का जे काय असेल ते. आणि आज आपण हा नैवेद्य आणला आहे ना, तो नैवेद्य बनवून तिथेच देवाला देणार आहोत आणि तिथेच बनवणार आहोत आपण जागेवर. हा घरातून मित्रांनो आपण निवद नेत नाही, म्हणून तुम्हाला दाखवतो कसं नैवेद्य बनवतोय आपण ते. बाबा तिकडे पाठीमागे दिसत असतील तुम्हाला. खार एवढी पडली ना मित्रांनो, पूर्ण ओलं ओलं अंग होते, कपडे पूर्ण भिजलेत खाली पाय, कारण खूप दव पडते. चला तर मित्रांनो पुढे व्हिडिओ कंटिन्यू पहा, खूप आपण इंटरेस्टिंग होणार आहे. पूर्वी मित्रांनो आपण जंगलामध्ये यायचो ना, म्हणजे मी कधी पण पहिले आम्ही माझं शिक्षण 12वीपर्यंत मित्रांनो गावाला झालं आहे, तर त्याच्यामुळे <clears throat> जंगलाचं आणि आपलं नातं आणि गावचं नातं एकदम घट्ट आहे. <clears throat> मित्रांनो हे कोलेट्याचे घर लागते सर्व तोंडाला ते, कारण ते रात हे बघा हे असे घर आहेत, हे बघा हे दिसते का तुम्हाला कोली? हा बघा इथे बसलंय ते आहे ना, रात्रभर असे पूर्ण जाले विणतात. म्हणजे आपण ज्यावेळेला येतो ना ते हे जाले पूर्ण आपल्या तोंडावर येऊन बसतायत. हे मजपासून असंच होतं आपल्यासोबत. तर मित्रांनो आता आपण बांधाच्या जवळ आलेलो आहे. आता पाण्याचा आवाजही तुम्हाला जास्त येत असेल आणि आपला व्हॉइसही थोडासा कमी वाटत असेल कदाचित, कारण पाणी वाहत आहे ना मित्रांनो. हे बघा पाण्याचा प्रवाह, तर त्याच्यामध्ये पाण्याचा आवाज जास्त येतो आणि आपला आवाज थोडासा कमी होतो. तर बाबांनी बघा तिकडे नैवेद्यासाठी लाकडं जमा केलेत.
हे आपण आणलेलं नैवेद्याचं साहित्य इथे ठेवूया. मित्रांनो, आपण नैवेद्य बनवायसाठी आहे ना आपण इथं आता इस्तू पेटवायचे, तर त्यासाठी बाबा काठ्या जमवते थोड्याफार. आता थोड्याशा आत पण आणूया. थांबा थोडे आणा. हे बघा, अशा बारीक बारीक काठ्या असतील ना तर इस्तू पेटवायला खूप बरं पडतं. पण ह्या झालेत आता ओल्या, दमट झालेत. बघूया पेटतायत का तरी पण. बघा इकडे बाबा चूल बनवत आहेत बारीकशी दगडांची. तर मित्रांनो, आपण पहिले आता इस्तू पेटवून घेऊया इथे. काय ते धुवून घ्या, काय होतं त्याला, तांदूळ घेऊन धुवून घ्या तोपर्यंत.
घेऊ का मी?
घ्या घेऊन. ते मित्रांनो थोडीशी लाकड आहे थोडीशी, ती पेटवण्यासाठी मस्त होतं, पेटते इतकं लवकर कोणी. बघा कशी मस्त फुलपाटे निघते त्याच्या. तर मित्रांनो, आता आपण इस्तू पेटवून घेऊया पहिले, बघूया सर्वच तयार केली आपण. त्या इस्तू पेटते की बघूया कसं काय होतं ते. पण आपण काय पेटवल्याशिवाय तर शांत बसणार नाही. ती दिसते नको. झाले तर पेटेल, जाऊ त्याला गरम करायला वरती पेटेल तो.
गरम होऊन दे मग ते तापतील, मग पाण्या गोष्ट.
हा मग तेच बोलतोय, जाऊ दे आता, ती धुरात येईल ना ते गरम होतील,
बोललो गरम होत.
गरम होतील. बघा मित्रांनो, आपण शेवटी आता इस्तू पेटवले, पाहू शकता तुम्ही.
पेटवले म्हणजे आता धूर यायला सुरुवात झाली, पण ती पेटणार आता, कारण मगाचपासून पेटत नव्हती, तर आता पेटायला सुरुवात झाली. बघा इकडे तांदूळ आहेत ना, बाबांनी धुवून घेतलेत ह्या नैवेद्यासाठी. हे बघा इकडे, इकडे, आणि इथं आपण इथं पेटवून घेतले. बघूया आता आपल्याला. तर मित्रांनो आता आपण जे नैवेद्य बनवणार आहोत ना, तर ते बघा इस्तो चांगली पेटलेली आहे, तुम्हाला दिसत असेल. हां, आणि आपलं तांदूळ पण भिजवून ठेवले आहेत नैवेद्यासाठी. तर ते आता आपण ते जे मोठी मोठी लाकडं आहेत ना ते साईडला थोडीशी करून घेऊया, कारण इस्तो आता पेटणार आहे, ते आता काही विझणार नाही, कारण त्यांना एक गरम करण्यासाठी आपण ठेवले होते ती लाकडं. आता कारण सकाळची कसं दव पडते ना, त्याच्यामुळे ती लाकडं पूर्ण दमट झालेत, म्हणजे ओली नाही बोलते ना, आतून सुके आहेत पण वरून थोडंसं दमट झालं, ओलसर पण आलं आहे त्यांच्यात, म्हणून आपण इस्तो पेटत नव्हते. आता ते इस्तो पेटलेले, आपण लाकडं पण चांगले गरम करून घेतलेत. तर आता पटकन आपण जे <clears throat> तांदूळ धुतले आहेत ना ते पटकन पहिलं इस्तोवर चुलीवर ठेवूया, आपण जे चूल बनवले दगडांचे त्याच्यावरती, आणि पटापट आपण नैवेद्य बनवून घेऊया. चला तर मित्रांनो पुढे व्हिडिओ कंटिन्यू पहा. हा मित्रांनो गोडा नैवेद्य आहे, हा आपण बांधण बनवला आहे ना, जे पाठीमागे आपल्याला दिसतंय त्याचाही नैवेद्य आहे. कारण आपल्या इकडची प्रथा आहे, जर का आपण ज्यावेळी नवीन काही तर बनवतो ना, तर तेथील राखणदाराला नैवेद्य देतो, तेथील देवाला नैवेद्य देतो, तर ते नैवेद्य आपण आता बनवतोय. चला तर मित्रांनो व्हिडिओ पुढे कंटिन्यू पहा, खूप नक्कीच इंटरेस्टिंग होईल, आपण व्हिडिओ नक्की पहा. आता आपण पहिले नैवेद्य ठेवून घेऊया तिथे चुलीवर. हे बघा आता आपण नैवेद्य जे बनवतो ना त्याला आता कड यायला सुरुवात झालेली आहे. बघा दिसत असेल तुम्हाला उकली येते आता. हे खाली इस्तो प्रॉपर पेटत नाही अजूनही मित्रांनो. कुलपाट्या काढा, कुलपाट्या चांगल्या बारीक बारीक. हे बघा ते इस्तो चांगली पेटते. हे पहा एकदम मस्त आता कड येते. थोड्याच वेळात आपला नैवेद्य तयार होईल. तर मित्रांनो बाबा याच्यात गूळ टाकतायत, जे नैवेद्य आपण बनवतोय ना त्याच्यामध्ये. हे पहा इकडे आता गूळ टाकून घेतलेलं आहे आणि आता याच्यामध्ये थोडंसं दूध टाकायचं आपल्या आणलेले ते.
दूध टाकाय हवं.
टाका दूध आहे ते. आपण थोडंसं थोडं वेळ हलवून घेऊया.
हे आपण दूध आता टाकून घेतलेलं आहे, असं गेलं. गुळ पाहिजे तर टाका थोडंसं, नाही तर बस होईल ना गुळ. चांगलं गुळ मिक्स करण्यासाठी मित्रांनो थोडं पण हलवून घेतो. बघा गुळाचा कलर आला मित्रांनो. आता अशा पद्धतीने आपला नैवेद्य तयार झाला आहे मित्रांनो. आता थोडं 5 ते 10 मिनटं, त्याच्यानंतर पूर्ण बघा तुम्हाला तयार भेटेल, पाहायला मिळेल नैवेद्य आपला कसं झालं ते. आता आपला नैवेद्य एकदम परफेक्ट होत चाललेला आहे. फक्त आता 5 मिनटं, 5 मिनटात आपला नैवेद्य तयार होईल. बघा कसं कलर पण मस्त आला एकदम ब्राऊन. मित्रांनो आता आपला नैवेद्य झाला आहे, बाबाने उतरून खाली ठेवलेलं आहे, बघा तिकडे ठेवले साईडला. आता बाबा नैवेद्य देणे, देवाला नैवेद्य देण्याची तयारी करतायत पुढे, बघा तिकडे. आता बाबा म्हणजे आपण जे नैवेद्य बनवले ना ते आता मित्रांनो बाबा देवाला देत आहेत. तर हे पहा, बघा इकडे नैवेद्य भरून घेत आहेत आता बाबा. आता 4 नैवेद्य झालेत, अजून एक 5वा भरायचा आहे त्यामध्ये. हे नैवेद्य मित्रांनो आहे ना, आपण जो हा बांधण धरलेला बघा इकडे, हे बघा त्या बांधणाचं नैवेद्य आहे. आणि मित्रांनो आता आपण बसले बसले आहे ना इथे, हे बघा रॉक बॅलन्स जे बोलतात ना स्टोन, ते बनवलं आहे बघा, इथे एक बनवलं आहे राऊंडमध्ये, त्यानंतर तो बाजूला, आणि ते इकडे बघा हा एक आत्ता आपण इथे बनवलं आहे बसले बसल्या, बघा कसं खूप मस्त वाटतं तसं ते. तर आपले नैवेद्य बाप्पाला दाखवत आहेत बाबा, बाप्पा म्हणजे देवाला. आपला नैवेद्य पण एकदम मस्त झालेले पाहू शकता इकडे. हा मित्रांनो आपण रानात बनवलं आहे, त्याच्यामुळे याची चव आहे ना एकदम भारी असते. हा शक्यतो असे नैवेद्य आहे ना घरामध्ये कधीच बनत नाही जर आपण बनवलं तर, पण जे रानात बनवतो ना आपण त्याची चवच खूप वेगळी असते.
तर मित्रांनो पाहू शकता तुम्ही आपलं नैवेद्य भरून झालेले आहेत देवाला. बघा तिकडे बाबा खोबऱ्याचे तुकडे करतायत आणि पाठीमागे आपले आहेत ना देवाचे नैवेद्य भरलेले आहेत. आता देवाला देऊन झालं ना, नारळ वगैरे सर्व पाण्याचं शिपलोक देऊन झालं की आपण ते नैवेद्य खाणार, बाकीचं देवाला देणार, जे जास्त टोपूमध्ये आहे ते घरी घेऊन जाणार आहोत आपण. कारण मित्रांनो ह्या नैवेद्याला ना चव खूप भारी असते, कारण हे आपण रानामध्ये बनवलं आहे आणि रानामध्ये जे पण काही बनवतो ना, मग तो आमचं काही जेवण असू द्या की अन्य काही असू द्या, नैवेद्य असू द्या, ते एक नंबर टेस्ट बनते त्याची. तर आता आपण नैवेद्य झाल्यानंतर थोडे खाऊनही बघूया नंतर थोड्या वेळात, पहिले देवाचं देऊन झालं की. चला तर पुढे पहा कंटिन्यू. आता आपण नैवेद्य खाऊन घेऊया. बाबांनी पण तिकडे घेतले आणि हा बघा इकडे आपल्याला आणून ठेवले बाबांनी दोन. थोडंसं पण लेट झालं. चला तर पहिलं आता मित्रांनो आपण आहे ना नैवेद्य हातामध्ये घेऊया. एक कसं घ्यायचं हे पहिलं घेऊया आपण उचलून. तर हे आपण खाऊन बघूया मित्रांनो कसं झालं आहे नैवेद्य. याची चव तर एक नंबर असणारच आहे, तर पण एकदा सांगतो तुम्हाला कशी झाले ते. मस्त एकदम आहे. बदल जास्त नका देऊ मला. मस्त झालं मित्रांनो, एक नंबर. तर थोडंसं खोबरं सोबत खाऊया, मस्त अजून लागतं, एक नंबर मित्रांनो. तर मित्रांनो हा ब्लॉग आता आपण मित्रांनो इथेच संपवतोय. आणि मित्रांनो व्हिडिओ आवडल्यास लाईक व शेअर जरूर करा. चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. बाय बाय, पुन्हा भेटू आपण नवीन व्हिडिओमध्ये.